बीड जिल्ह्याची भूमिकन्या आणि फलटण या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असणाऱ्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी दिनांक 24 ऑक्टोबर रोजी फलटण या ठिकाणी आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. या घटनेनंतर त्याचे पडसाद आता संपूर्ण राज्यामध्ये उमटत असल्याचं दिसत आहे. खऱ्या अर्थानं डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर राजकीय आणि प्रशासकीय असा दोन्ही ठिकाणचा दबाव होता आणि त्या दबावाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दबाव येत असल्यानं डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. परंतु आज त्या घटनेनं वेगवेगळं स्वरूप घेतलेलं आहे आणि डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या नसून तो व्यवस्थेनं घेतलेला बळी असल्याची भावना महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तींची झालेली आहे. त्या अनुषंगानं IMA Ambajogai तसंच मार्ड संघटना अंबाजोगाई आणि अँपा अंबाजोगाई यांच्या वतीनं उपजिल्हाधिकारी कार्यालयाला या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे आणि जे कोणी या व्यवस्थेमधले दोषी असतील त्या दोषींवर कठोरात कठोर कार्यवाही झाली पाहिजे आणि तात्काळ त्यांना अटक करून हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालला पाहिजे. त्यासोबतच डॉक्टर संपदाताई मुंडे यांच्या कुटुंबियांना मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत मिळाली पाहिजे अशी मागणी आज अंबाजोगाई IMA च्या वतीनं तसंच अंपा अंबाजोगाईच्या वतीनं आणि मार्ड संघटना अंबाजोगाईच्या वतीनं उपजिल्हाधिकारी यांना करण्यात आलेली आहे. त्या संबंधीचं विस्तृत असं निवेदन उपजिल्हाधिकारी यांना आज देण्यात आलेलं आहे. यावेळी अंबाजोगाई IMA चे अध्यक्ष डॉक्टर नवनाथ घुगे, IMA अंबाजोगाईचे उपाध्यक्ष डॉक्टर राहुल धाकडे, त्यासोबतच IMA चे प्रांत पदाधिकारी डॉक्टर राजेश इंगोले, अँपा अंबाजोगाईच्या अध्यक्षा डॉक्टर सौ सुलभाताई पाटील, मार्ड संघटनेचे तरुण पदाधिकारी, तसंच या प्रसंगी doctor Vijay Lad, doctor Rishikesh Ghule, doctor Baliram Munde, doctor Pravin Joshi, doctor Sandeep Jain व डॉक्टर इम्रान सर आणि इतर डॉक्टर मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. डॉक्टर संपदा मुंडे यांना तात्काळ आणि लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यासोबतच या घटनेचे जे काही कंगोरे असतील ते कंगोरे शोधून त्या ठिकाणी डॉक्टर संपदाताई मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी मार्ड संघटना असेल, IMA असेल आणि अँपा अंबाजोगाई असेल यांनी केलेली आहे. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गीते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
नमस्कार. दुर्दैवी घटना अशी आहे की 24 ऑक्टोबरला आमच्याच एक भगिनी डॉक्टर संपदा मुंडे यांचा आम्हाला असं वाटते की अतिशय दुर्दैवी आणि संशयास्पद मृत्यू झालेला आहे.
फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात त्या वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करत होत्या. त्यांच्यावर अनेक प्रकारचा प्रशासकीय दबाव होता आणि त्यातनं हे टोकाचं पाऊल उचललंय किंवा आम्हाला तर असं वाटतंय की तो एक मृत्यू नसून, एक आत्महत्या नसून तो एक संशयास्पद मृत्यू आहे. त्या घटनेचा सर्वप्रथम इंडियन मेडिकल असोसिएशन अंबेजोगाई तसेच अँपा अंबेजोगाई आणि इतर सर्व सामाजिक अंबेजोगाईतल्या संघटना यांच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात महाड संघटना, जे की वैद्यकीय शासकीय महाविद्यालय अंबेजोगाई येथील सर्व डॉक्टरांचे प्रतिनिधित्व करतात, या सगळ्यांच्या वतीने सर्वप्रथम तीव्र शब्दामध्ये आम्ही निषेध व्यक्त करतो. त्याच स्वरूपाचं निवेदन देण्यासाठी आज सन्माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही सगळेजण डॉक्टर्स आज इथे उपस्थित आहोत. या घटनेचा अतिशय सखोल निष्पक्षपणे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि जे त्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांना कठोरामधली कठोर शिक्षा झाली पाहिजे. ही घटना अशी आहे की अतिशय दुर्दैवी आहे. एक महिला डॉक्टर अतिशय कठीण परिस्थितीमधनं त्यांचं कुटुंबीय त्यांना MBBSचं शिक्षण देतं, एवढ्या कठीण परिस्थितीतून शिक्षण घेऊन PGची नीट परीक्षा या सगळ्या क्रॅक करून त्या वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात आणि त्यांच्यावर असा एक दुर्दैवी प्रसंग ओढवतो. प्रशासनातलेच दुर्दैव असं की पोलीस अधिकाऱ्यांचं नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे, त्यांच्याकडनं त्यांना मानसिक शारीरिक छळ केला जातो. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. महाराष्ट्राला इव्हन देशाला हा कलंक आहे, वैद्यकीय सेवेला हा कलंक आहे. अशा परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये डॉक्टरांनी इव्हन आपल्या शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी कसं काम करायचं याच्याबद्दल भविष्यात सुद्धा अशी कुठलीही घटना घडू नये याच्यासाठी शासनाने अतिशय कठोर पावलं उचलली पाहिजेत आणि या घटनेचा अतिशय निष्पक्षपणे चौकशी करून जे याच्यातले कोणीही अधिकारी असतील त्यांना लवकरात लवकर फासावर लटकवावं या मागणीसाठी आज सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन आपल्या मार्फत देण्यासाठी आज आम्ही सगळेजण इथे जमलेलो आहोत.
मॅडम बोल. महाडचे एक जण या समोर खुर्ची घेऊन या मॅडम.
आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या ज्या भगिनी होत्या की डॉ.संपदा मुंडे यांचा असं त्यांनी जरी आत्महत्या केली असेल तरी ते आत्महत्या करण्यासाठी जे ज्यांनी त्यांना प्रवृत्त केलं त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण आपण पोलिसांनाच म्हणतो की सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, म्हणजे स्वतःचं रक्षण, चांगल्याचं रक्षण करायचं आणि दुष्टांचा नाश करायचा. तर रक्षकच जेव्हा भक्षक होत असतील तर स्त्रियांना असं मी म्हणते की कुठेच त्यांना सुरक्षितता नाहीये, कामाच्या ठिकाणी असेल किंवा आताच कोलकात्याचंही प्रकरण झालं होतं. तर त्यासाठी मी असं म्हणते की लेडीजला प्रत्येक ठिकाणी संरक्षण असलंच पाहिजे, कारण ते मॅनेजमेंट सुद्धा सगळे मॅनेज होतात किंवा दबाव येतो की त्यांचं असं म्हणणं म्हणजे आता आपण जेव्हा सर्व ऐकतो की ते असं पाहतोय की त्यांनी प्रशासनावर सुद्धा म्हणजे बरेचदा सांगितलं की मला त्रास होतोय किंवा काय, पण तितकी अशी गांभीर्याने दखल घेतली जात नाही. आणि प्रत्येक गोष्टीत आजही आपण 21व्या शतकात असलो तरी लेडीजला शिक्षण घेणं एवढी सोपी गोष्ट नाही.
त्यात तर आपण असं ग्रामीण भागामध्ये राहतो, तर तिथं मुलींना शिक्षण घेण्यासाठी आजही किती त्रास सहन करावा लागतो किंवा कोणत्या फेजमधून जावं लागतं हे मी आजही पाहते. म्हणून मला असं तळमळीनं सांगावं असं वाटते की मुलींचं संरक्षण, आणि फक्त मुलींचं संरक्षण म्हणजे तू तिला 7च्या आत घरात नको, तर सोबतच मुलांना सांगणं की ही म्हणजे आपल्या फक्त बहिणीचंच आपण रक्षण नाही, तर प्रत्येक लेडीजचं रक्षण करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ह्या ह्याच्यातून चांगला कायदा झाला पाहिजे आणि आरोपीला फाशीची शिक्षा म्हणजे फास्ट ट्रॅकवर हे गेले पाहिजेत प्रकरण. कारण आता आपण कोलकाता म्हणजे म्हणून हे पण आता कोलकात्यासाठी सुद्धा आम्ही इथे निवेदन द्यायला आलो होतो, पण त्याच्या संदर्भात फास्ट ट्रॅकवर पुढे किती फास्ट प्रोसिजर झाली, तर असं न होता प्रत्येक वेळेला एकदा जर भीती जर बसली कायद्याची की नाही बाबा आपल्याला असं होऊ शकतं, तर थोडंसं कुठेतरी बंधन येईल आणि लेडीज सुरक्षित राहतील. त्या संदर्भात आम्ही इथे सर्वच IMA, अँपा, मार्टच्या संघटनेच्या वतीनं इथं निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. तरी लवकरात लवकर न्याय मिळावा ही अपेक्षा.
इथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत जी दुर्दैवी घटना झालेली आहे, तर त्याचा निषेध म्हणून आणि सरकारला आपल्या सर्व संघटनातर्फे निवेदन देण्यासाठी जमलेलो आहोत. मी स्वतः एक रेसिडेंट आहे, आज शिकत आहे. त्यासुद्धा MBBS झाल्यानंतर त्यांनी वैद्यकीय अधिकारी हे पद फलटणमध्ये त्यांनी केलं होतं. काम करत असताना येणारा प्रेशर हे आम्हाला आज सुद्धा माहिती आहे की डेली किती पॉलिटिशियन्सचा प्रेशर झेलावा लागतो. रुग्णसेवा देत असताना आम्ही अचूकपणे आमचं काम करतो, पण ते काम करून सुद्धा आम्हाला त्यासाठी प्रेशर येते की तुम्ही चुकीचे रिपोर्ट्स द्या किंवा रिपोर्ट्स बदला. हे जर असं एवढं मोठं शिक्षण घेऊन आमच्या आयुष्याचे 10 ते 14 वर्ष आम्ही जर घालून आम्ही आमचे आईवडील आम्हाला इन्व्हेस्ट करायला लावत असतील आणि आमच्यासारखीच एक डॉक्टर संपदा मुंडे ह्यांच्यावर जर असा अत्याचार होत असेल तर त्याचं सर्वांनी म्हणजे नोंद घ्यायला पाहिजे. नोंद घेऊन जी त्याच्यामध्ये जे पोलीस अधिकारी इन्व्हॉल्व आहेत, ज्यांच्याकडून आम्ही प्रोटेक्शनची अपेक्षा करतो, तेच जर याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील तर ही खूप दुर्दैवाची नाही म्हणजे अतिशय घाणेरडी बाब आहे माझ्या मते तरी, की आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा सुद्धा करू शकत नाही की तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन करा. तर मग ह्याच्यामुळं असं होणार आहे की पुढं शिक्षण द्यायचं की नाही आपल्या मुलींना, त्यांना असं बाहेर पाठवायचं की नाही. आपण म्हणतो की आता स्वतःचं रक्षण स्वतः करायला पाहिजे, सगळं व्यवस्थित आहे, बरोबर आहे, मान्य आहे, पण एवढं जर ह्या लेवलला जाऊन त्या व्यक्तीला जर स्वतः सुसाईड करायला प्रवृत्त करत असेल किंवा त्यांच्यावर शारीरिक आणि मानसिक अत्याचार होत असतील तर त्याला जबाबदार असणाऱ्या व्यक्तीलाही कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि आमच्यासारखे रेसिडेंट सुद्धा आम्हाला काम करत असताना प्रत्येक कॉलेजमध्ये जो अत्याचार होतो त्याच्यावर सुद्धा आम्ही सरकारला मागणी दिली होती ह्यापूर्वी. तरी हे प्रकरण लक्षात घेऊन सगळ्याच ठिकाणी कर्मचारी असोत, अधिकारी असोत किंवा शिकत असणारे डॉक्टर असोत, त्या सर्वांना प्रोटेक्शन मिळावं याच्याकडून मी विनंती करते आणि लवकरात लवकर डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा याची अपेक्षा करते.
इंडियन मेडिकल असोसिएशनचा महाराष्ट्र राज्याचा पदाधिकारी आहे, सांस्कृतिक समितीचा मी महाराष्ट्र राज्याध्यक्ष आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचा मी तज्ज्ञ अभ्यास समितीचा सदस्य आहे.
झालेले प्रकरण फलटणमधले अत्यंत दुर्दैवी आहे. एखादा शेतकरी आपल्या पोटाला चिमटा देऊन आपल्या मुलीला शिकवतो, तिला डॉक्टर करतो. डॉक्टर केल्यानंतर ती राजपत्रित अधिकारी म्हणून शासकीय नोकरीमध्ये जाते आणि तिथे गेल्यानंतर त्याला या सामाजिक व्यवस्थेचा बळी व्हावं लागतं. या सामाजिक व्यवस्थेमध्ये तिला डॉक्टर म्हणून काम करू दिलं जात नाही. त्या महिलेवर आपले पोस्टमार्टमचे रिपोर्ट बदलण्यासाठी सतत दबाव येत राहतात. त्यामध्ये इथली भ्रष्ट यंत्रणा, खासदार असतील, त्यांचे PA असतील, पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, त्यांनी तिला ब्लॅकमेल करून तिच्यावर 4 वेळेस शारीरिक अत्याचार केला, हे तिनं तिच्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. शासकीय यंत्रणा, भ्रष्ट झालेले अधिकारी आणि हे खासदार आमदार ज्यावेळेस एकत्र अभद्र युती करतात त्यावेळेची सिस्टीम किती खालच्या दर्जाला जाते ह्याचं हे द्योतक आहे, ह्याचं हे उदाहरण आहे असं मी मानतो. ही आमची भगिनी जी आपल्या सेवेमध्ये कार्य तत्पर होती, तिच्यावर मानसिकरित्या टॉर्चर केलं गेलं, तिला शारीरिकरित्या तिच्यावर अत्याचार केला गेला आणि तिला भाग पाडलं गेलं की तिनं आत्महत्या करावी. आणि म्हणून मी म्हणतो की ती आत्महत्या नाही, हा शासनानं घेत केलेला खून आहे असं मी मानतो आणि या गोष्टीचा इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं तीव्र जाहीर निषेध व्यक्त करतो. रक्षकच जेव्हा भक्षक होतात आणि कुंपणच जेव्हा शेत खायला सुरुवात करतं त्यावेळेस न्याय कुणाकडे मागायचा हा मोठा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. या देशामध्ये रस्त्यानं चालणारी मुलगी सुरक्षित नाही, या देशामध्ये बातम्या लिहिणारे पत्रकार सुरक्षित नाही, या देशामध्ये चांगलं काम करणारे महसूल अधिकारी सुरक्षित नाही, या व्यवस्थेमध्ये चांगलं काम करणाऱ्या लोकांना कसल्याच प्रकारचं संरक्षण नाही. तर मग हा देशामध्ये रामराज्य आहे का कुठल्या प्रकारचं राज्य आहे याचा विचार आता करण्याची गरज आपल्याला पडत आहे. महोदय, एखाद्या तहसीलदारावर, एखाद्या जिल्हाधिकाऱ्यावर, उपजिल्हाधिकाऱ्यावर मुरुमवाले, वाळूवाले आयवा घालतात आपली, त्यावेळेस कसलीही कार्यवाही न होता ते गुन्हेगार सुटतात. या देशामध्ये एखाद्या ड्युटीवर कार्यरत असणाऱ्या महिलेवर बलात्कार होतो, तिचा खून केला जातो कलकत्त्यामध्ये आणि तरी सुद्धा इथं आपण मूक गिळून गप्प बसतो. हे मला वाटतं की ही समाज व्यवस्था षंढ झालेली आहे असं मला वाटतं. आणि म्हणून इंडियन मेडिकल असोसिएशन ही डॉक्टरांच्या प्रश्नांवर आवाज उठवणारी ही संघटना आहे. या संघटनेतर्फे जवळपास 340 ब्रांचेसमध्ये आपण याचा निषेध व्यक्त करत आहोत आणि म्हणून या घटनेचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. साहेब, ही अत्यंत संवेदनशील घटना आहे. प्रशासन अजूनही गेंड्याची कातडी पांघरत आहे. जसं पुण्यामध्ये प्रकरण घडलं होतं, PMT मध्ये त्या महिलेवर बलात्कार झाला आणि शेवटी त्या महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवून ते प्रकरण दाबण्यात आलं, तसंच याही बाबतीत घडू शकतं.
कारण आपल्या इथं व्यवस्थेमध्ये ज्यावेळेस एखादी गोष्ट साध्य करायची असते तर त्या व्यक्तीला बदनाम केलं जातं. ही फार पूर्वीपासून चालत आलेली नीती आहे. या प्रकरणात सुद्धा अशाच प्रकारच्या काहीतरी नीती वापरण्याची शक्यता आहे असं मला वाटतं आणि म्हणून याची निष्पक्षपातीपणे चौकशी व्हावी. त्या महिलेनं आपला एक खुलासा पत्र दिलेलं आहे. या खुलासा पत्रामध्ये तिनं सगळ्या अधिकाऱ्यांची नावं दिली आहेत, खासदाराचं नाव दिलेलं आहे, पोलीस अधिकाऱ्यांची नावं दिलेली आहेत. यांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, कारण मरणारा माणूस हा खोटं बोलत नाही हे आपला संस्कृती सांगते, इथली आपली व्यवस्था सांगते. आणि म्हणून या मरणाऱ्या माणसाचं जे खुलासा पत्र आहे त्यालाच तुम्ही तिचं सुसाईड नोट मानावी आणि त्यांच्यावर कार्यवाही करावी असं इंडियन मेडिकल असोसिएशन आम्ही इथं आग्रही मागणी मांडत आहोत. त्याच पद्धतीनं या प्रकरणात SIT चौकशी झाली पाहिजे आणि हा केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवली गेली पाहिजे. कारण जर तिथलाच पोलीस अधिकारी असेल, तिथलीच व्यवस्था असेल आणि तेच लोक जर चौकशी करत असतील तर त्याच्यामध्ये निष्पक्षपाती चौकशी होण्याची कसलीही मला वाटतं की गुंजाईश नाही किंवा कसलीही प्रकारची संधी नाही. त्याच्यामुळे याची SIT चौकशी व्हावी आणि या पीडितेला न्याय मिळाला पाहिजे. आणि हा न्याय मिळाल्याशिवाय इंडियन मेडिकल असोसिएशन मला वाटतं की आम्ही शांत बसणार नाही. अण्णाभाऊ साठेंचं एक वाक्य मला आठवतं, ही सांसद हिजड्यांची हवेली झाली, ही सांसद हिजड्यांची हवेली झाली, ही न्याय व्यवस्था भ्रष्टानं रंगीन झाली, मी न्याय मागू कुणाकडे, ही व्यवस्था भ्रष्टाने रंगीन झाली. आणि भ्रष्टानं रंगीन झालेल्या व्यवस्थेमध्ये आम्ही न्याय कुणाकडे मागायचा हा मोठा प्रश्न आमच्या पुढे निर्माण झालेला आहे. सदरील घटनेचा इंडियन मेडिकल असोसिएशन जाहीर निषेध व्यक्त करते. त्या भगिनीला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आमचे जे निवेदन आहे आम्ही तुम्हाला देत आहोत साहेब. या निवेदनामध्ये आम्ही सर्व आमच्या मागण्या हे केलेल्या आहेत. कृपया आपण शासन दरबारी त्या पुढे पाठवून त्याबाबत आम्हाला अवगत करावी विनंती. Thank you.